धुळे शहरातील जुने धुळे परिसरात व गवळीवाड्यातून बलिप्रतिपदानिमित्त रेड्यांची ढोल-ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. पाडव्यानिमित्त दरवर्षी धुळे शहरातील अनेक भागातून रेड्यांची मिरवणूक काढण्याची अनेक वर्षांची जुनी परंपरा आहे. दीडशे वर्षापासूनची ही परंपरा असून आजही चालत आहे. आधी पाडव्याच्या दिवशी धुळे शहरात असलेल्या पांझरा नदी पात्रामध्ये रेड्यांची टक्कर लावण्याची प्रथा होती. मात्र प्रशासनाने यावर बंदी घातल्यामुळे रेड्यांची ढोल-ताशांच्या गजरात शहरातील जुने धुळे परिसरात मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
दिलीप माळी. बलिप्रतिपदा दिनी निमित्ताने आम्ही याला मिरवणूक काढतो. आमची आतापर्यंत चार पाच पाचवी पिढी आहे. आम्ही असंच वाजत गाजत सर्व कलर मिलर मारून सनी याला मिरवतो आम्ही. बाकी याला घरी पूजा करून आता टकरींना बंदी आलेली आहे, सरकार राज्य सरकारने बंद केलेली आहे. पण आता आम्ही फक्त वाजत गाजत कलर मिलर मारून याला पूर्ण पारंपरिक पद्धतीने आम्ही पूर्ण गावात मिरवतो आणि बलिप्रतिपदा दिन या आमचा आज सण राहतो. बस.